राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ही जर एका बाजूला केली आणि भाजप एका बाजूला राहिली, बेरीज कुठं जाते बघा तुम्ही. आती तिथं माती, आती तिथं माती.
लोकसभेनंतर राज्यात झालेल्या सगळ्या निवडणुकांमध्ये भाजप नंबर 1चा पक्ष ठरलेला आहे. दुसरीकडे विरोधकांचा बऱ्याच ठिकाणी सुपडा साफ होताना दिसतोय. पण या दोन्हींच्या मध्ये आणखी एक गोष्ट घडते, ती म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळणारा प्रतिसाद. आधी विधानसभा, नंतर महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदा. या सगळ्या निवडणुकांमध्ये शिंदेंना मिळालेले आकडे, त्यांनी महायुतीच्या बाहेर केलेल्या युत्या या बरंच काही सांगणार आहेत. कल्याण डोंबिवलीत राज ठाकरेंचा त्यांनी घेतलेला पाठिंबा जसा चर्चेत आला, तसाच आता साताऱ्यातला नवा विषय चर्चेत आहे. कारण इथं शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य युतीची चर्चा सुरू झालेली आहे. साताऱ्यातलं हे समीकरण काय, त्याचे परिणाम काय होऊ शकतात, हेच या सविस्तर रिपोर्टमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यात नुकत्याच 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. साताऱ्यातही जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या. जिल्हा परिषदेच्या 65 जागांपैकी तब्बल 63 ठिकाणी महायुतीला इथं जागा मिळाल्यात. पण इथं महायुतीतल्या आत महायुतीतल्याच पक्षांमध्ये आता रस्सीखेच सुरू झालेली आहे आणि इथंच नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. हे समीकरण समजून घेण्याआधी कुणाला किती जागा मिळाल्या आहेत ते एकदा आकडेवारीतून समजून घेऊ. सातारा जिल्हा परिषदेत एकूण 65 सदस्य आहेत आणि तिथे भाजपला 27 ठिकाणी विजय मिळाला आहे, शिवसेनेला 15 ठिकाणी, राष्ट्रवादीला 21 ठिकाणी, काँग्रेसला एका ठिकाणी आणि एक अपक्ष असं गणित आहे. 33 हा बहुमताचा आकडा भाजपनं महायुतीनं कधीच पार केलाय. पण आता महायुतीतच रस्सीखेच सुरू झालेली आहे, कारण शिंदेच्या शिवसेनेनं थेट भाजपला शह देण्याची तयारी सुरू केलेली आहे असं गणित दिसतंय. हे गणित आमचं नाहीये, तर याबद्दलचं विधान थेट शंभूराज देसाईंनी केलेलं आहे. ते नेमकं काय म्हणालेत ते एकदा पाहूयात.
त्यामुळे मी जास्त आता काही बोलत नाही. काय परिस्थिती झाली, जे मोठे मोठे नेते इथं येऊन भाषणं करून गेले, बघा जिल्हा परिषदेची अवस्था काय आहे. डीपी दादा मगाशी बोलता बोलता बोलले की एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ही जर एका बाजूला केली आणि भाजप एका बाजूला राहिली, बेरीज कुठं जाते बघा तुम्ही. आती तिथं माती, म्हणजे आती जर जाऊन कुठे केलं तर शेवटी माणसं सुद्धा योग्य संधीची वाट बघत असतात, योग्य वेळेची वाट बघत असतात.
साताऱ्यात झालेल्या या जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीतले तिन्ही पक्ष एकटे लढले होते. निकालानंतर महायुतीतले पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करतील असं वाटत होतं, पण समोर आलेल्या आकड्यांमुळे वेगळेच समीकरण तयार होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. साताऱ्यात नवे कोणते समीकरण तयार होऊ शकतात, बेरीज कशी होऊ शकते ते एकदा पाहू. ज्यामध्ये भाजपचे 27, शिवसेनेचे 15, 42 ही महायुती त्यांची सत्ता स्थापन होऊ शकते.
पण राष्ट्रवादीच्या 21 आणि शिवसेनेच्या 15 असा 36 हा सुद्धा एक बहुमताचा आकडा पार केला जाऊ शकतो. आणि भाजपचे 27 आणि राष्ट्रवादीचे 21 अशा 48 जागा त्यांच्या तयार होत आहेत. त्यामुळे ते सुद्धा शिंदेंना बाजूला ठेवून सत्ता स्थापन करू शकतात. असे तीन वेगवेगळे समीकरणं साताऱ्यात सध्या संभाव्य समीकरणं म्हणून पाहिले जात आहेत. त्यामुळे इथं राष्ट्रवादीची किंवा शिंदेंची भूमिका काय ते फार महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादीनं जर भाजपला साथ दिली तर ते सुद्धा एक नवं समीकरण होऊ शकतं. पण इथे जर शिंदे आणि राष्ट्रवादी एकत्र आले तर त्याचे परिणाम इतर ठिकाणीही पाहायला मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या नव्या समीकरणांबद्दल काय वाटतंय ते नक्की कळवा, कारण सातारा हा जिल्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा गड नसला तरी एकनाथ शिंदेचं दरेगाव असलेला हा जिल्हा आहे. त्यामुळे शिवसेनेसाठी हा जिल्हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे शिवसेना इथं काही नवे समीकरणं घडवून आणणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत पाहत राहा.